सोडून दिलं जाय तिकडं
आणि बघा एवढी अफाट श्रीमंती आणि परमेश्वराची लीला एकोणतीसचा एकच पोरगा आहे
हा. कशी
काका एक घालून पुरे तीस करून टाकतो अरे एकोणतीसचा एक रे काका का एकोणतीसचा एक
हा? हा एकोणतीसचा एक आहे
शिक्षण वगैरे किती झाले हा?
शिक्षण त्याच्याच म्हणून आहे का शिक्षण किती झालं रे
किती
एल एल बोमा बो
मग गावाच्या बाहेर कुत्र्यासारखं बोंबलायला पाहिजे होतं ना
जिकडे तिकडे शिक्षणाची बोंबाबोंब आहे हं.
असं अजून
आता आणखी काही शंका कोणती
हा शंका एक आहे मुलगा माणूस आहे का
नाही जडा आहे म्हणा सांग त्याला त्या आईला काय विचारतो रे बापा
वयात एका वयात म्हणजे नाही तर पोलीस लोक अटक करतात
अहो, वयात आल्याशिवाय आम्ही मुलगी बघायला निघालो का
असं का बरं मला त्याचं थोबाडा पाहायचंय
काका त्याला म्हणा थोबाडा नाही त्याला मुसाडा आहे म्हणा
कमाल आहे अं, बेटा
हा हा.
अहो हो काका का हो मी म्हणतो राम राम
त्यांना तुझा चेहरा दाखव हा.
इथे.
राम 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 हा हा राम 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 राम
इथे आणि तिथे असं नको पाहिजे तिथं अजिबात नको पाहिजे आपल्याला नाही.
राम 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 म्हणतो हो राम
आता तर अजिबात मुळीच नाही चालणार
आणि शिंदे
आईला राम राम दुश्मन
काय?
हिंमत सोडू नका अरे लग्न होऊन जाऊ द्या हो लग्न होऊन मुलगी घरी आली तिला भाकरच नाही
अहो आता तर सुटलीच हा हा. आली रे आली हो हो मग मी मुलगी देत नाही तुमच्या घरी अहो उपाशी मारणार का माझ्या पोरीला बहिणीला तुम्ही मग
का कसं बोलता भाकर म्हणजे बाजरीची नाही पोळ्या
मग लोट्या
हा, गहूच्या रोट्या बोकड्याच्या बोट्या छाटण
मग हे सगळे फट वास करा मी काय म्हणलो मुलीला बोलवतो हा.
मुलीला बोलवा तिला सांगा तुझ्या
अहो पण मुलगा कुठे चेटला तो
तोंड पाहिलं नाही
अय काका अय काका अरे हसू नको लगन मोडून जाईल ना काको
मुलगा बघा अरे अरे चेहरा दाखव रे
हा
हा हा हो हा हो
अरे राम राम हो
आता लोचन करायला राम राम खात्या बाईचा साला तो. एक घंटा झाला पिरे राहता मी चला नवऱ्याला भारी वाटलं. नवऱ्याला भारी वाटलं बाबा.
ए ए ए वेळा अरे गप. आपण मुलगी बघायला आलोय दुसऱ्याच्या घरात आहे तुला हसायला काय झालं
का बरं तू हसणार रडणारा पाहिला नाही का अजून तिथला गंध पडक तोंड करून हसतो का माणूस मग
रडतो का तू आणि रडायला काय झालं तुला कोणी मारलं का
का बरं दिवाळीचा फटुकडा फुटला होता का मग
बाजूला थांब शिंदे मुलीला बाहेर काढा.
आपण मध्ये फसली का ती
अगं म्हणजे
ए जुडा जुडा
अगं काय करते घरात तुला मागणं आलंय मागणं हा अरे.
दादा कोणत्या गावाचे माग आले?
पाचोऱ्याच्या मागाने त्या भावाचं डबडं ठोकायचं आहे हिला काही अक्कल आहे का हो?